बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे राजमाता मा जिजाऊंचा 426वा जयंती सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. आज पहाटे 6 वाजता जिजाऊंचे वंशज, नगर परिषद, जिल्हा परिषद प्रशासन आणि मराठा सेवा संघाकडून जिजाऊंचे पूजन करण्यात आले आणि या जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याला सुरुवात करण्यात झाली. आज सिंदखेड राजा नगरीत राज्यभरातून मोठ्या संख्येत जिजाऊ भक्त दाखल झाले आहेत. या संदर्भात जिजाऊंचे वंशज शिवाजीराजे जाधव यांनी पुढीलप्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली.
विविध नामांकित ब्रँडचे कपड्यासह ड्रेस शिवून मिळण्याचे पंढरीतील एकमेव ठिकाण दत्ता दहिवडकर कापड दुकान अँड टेलर्स, पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी.
आज 12 जानेवारी जिजाऊ साहेबांचा 426वा जिजाऊ जन्मोत्सव आणि त्यानिमित्तानं जगभरातून येणारे जिजाऊप्रेमी या जिजाऊ साहेबांच्या जन्मस्थळी येत असतात. मी सर्वप्रथम आमच्या सर्व राजे जाधव परिवाराच्या वतीनं त्यांचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि येणाऱ्या सर्व जिजाऊ भक्तांना जिजाऊ जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं आजचा दिवस म्हणजे स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा जन्मदिवस आहे आणि आजच्या दिवशी ज्या मातेनं जगाला, भारताला आणि आपल्या महाराष्ट्राला कित्येक वर्ष अन्यायात खितपत पडलेल्या जिजाऊ मावळ्यांना स्वराज्याचा मंत्र दिला, त्या राजमाता जिजाऊंचा आज जन्मदिवस आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वांच्या प्रेसच्या माध्यमातून सर्वांना विनंती करेल की आपण येऊन या ठिकाणी जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घ्यावं आणि एक ऊर्जा वर्षभरासाठी आपल्या आयुष्यामध्ये घेऊन जावी, एवढीच आग्रहाची विनंती आपल्या माध्यमातून करतो आणि सर्वांना जिजाऊ जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.